नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या टी ए मोटिवेशनवर. हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ तुमचे डोळे उघडणार आहे. आणि पुढे जाण्याआधी एक गोष्ट, जर तुम्हाला आयुष्यात खरंच मजबूत बनायचं असेल तर आता चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त गोड बोलले नाही तर कटू सत्य पण बोललं जातं. आजचा विषय, जास्त चांगलं वागणं आयुष्यात तुम्हालाच का महाग पडतं? कटू सत्य ऐका. आपण लहानपणापासून एकच शिकतो, चांगला माणूस बन, सगळ्यांशी नीट वाग, कोणाचं वाईट करू नको. पण जसं जसं मोठं होतो तसं तसं एक विचित्र सत्य समोर येतं. ज्यांचं मन सगळ्यात स्वच्छ असतं ते सगळ्यात जास्त फसवले जातात. जे समजूतदार आहेत त्यांच्याच डोक्यावर सगळं ओझं टाकलं जातं. जे शांत असतात त्यांनाच सगळ्यात गृहीत धरलं जातं. आज मी तुम्हाला भावनिक कथा सांगणार नाही, आज मी तुम्हाला वास्तव दाखवणार आहे. एक, जास्त चांगला माणूस लोक म्हणजे लोकांना फ्री सर्व्हिस वाटतो. तुम्ही नेहमी मदत करता, कोणाला नाही म्हणत नाही, स्वतःचा वेळ सोडून दुसऱ्यांसाठी उभे राहता. मग काय होतं माहिती आहे का? लोक तुम्हाला देणारा माणूस समजतात, मूल्यवान माणूस नाही. जेव्हा तुम्ही सतत देत राहता, वेळ, पैसा, भावना, मेहनत, आणि बदल्यात काहीच मिळत नाही, तेव्हा लोकांना वाटतं हा तर आहेच आपल्यासाठी. आणि हळूहळू तुम्ही पर्यायी बनता, प्राधान्य नाही. दोन, जास्त चांगलं वागणं is equals to लोकांच्या मनात तुमची किंमत कमी होणं. कटू सत्य ऐका, जे सहज मिळतं त्याची किंमत नसते. तू तुम्ही नेहमी उपलब्ध असता, नेहमी समजून घेता, नेहमी माफ करता. मग लोकांना वाटतं हा कायम असाच राहणार, म्हणून ते तुमच्याशी कसेही वागतात, उशीर करतात, खोटं बोलतात, वापरून घेतात आणि तरी तुम्ही समजून घेता. तीन, तुम्ही शांत राहता म्हणून लोक तुम्हाला कमकुवत समजतात. शांत माणूस म्हणजे कमजोर नसतो, पण जगाला फरक पडत नाही. तुम्ही भांडत नाही, आरडाओरड करत नाही, वाद टाळता, याचा अर्थ तुम्ही सभ्य आहात. पण लोकांना हे सभ्यपणा दिसत नाही. त्यांना फक्त एकच दिसतं, हा विरोध करत नाही. आणि मग काय, तुमच्यावर काम टाकतात, तुमच्यावर दोष टाकतात, तुमच्यावर जबाबदाऱ्या फेकतात. चार, जास्त चांगला माणूस स्वतःलाच शेवटी हरवतो. तुम्ही सगळ्यांसाठी बदलता, सगळ्यांसाठी ॲडजस्ट करता, सगळ्यांसाठी कॉम्प्रोमाइज करता. पण एक प्रश्न, स्वतःसाठी कधी उभे राहिलात का? हळूहळू तुम्ही तुमचं मन मारता, तुमच्या इच्छा दाबता, तुमचं स्वप्न बाजूला ठेवता आणि एक दिवस आरशात पाहता आणि स्वतःला ओळखू शकत नाही. पाच, लोक तुमच्या चांगुलपणाचा वापर करतात, कारण जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक म्हणजे देणारे आणि दुसरे घेणारे. देणारे थकतात पण घेणारे वाढतात. जोपर्यंत तुम्ही सीमा आखत नाही तोपर्यंत घेणारे थांबत नाहीत. सहा, नाही म्हणता येत नसेल तर तुम्ही कायम फसणार. जरुरी नाही म्हणता येत नाही. कोणी मदत केली की हो, कोणी वेळ मागितला की हो, कोणी पैसा मागितला की हो, पण तुमचं मन काय म्हणतं, तुमचं शरीर काय म्हणतं, तुमचं आयुष्य काय म्हणतं याकडे कुणी बघतच नाही, कारण तुम्ही स्वतः बघत नाही. हा व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण नंतरचा मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आहे. सात, लोक चांगुलपणाचा फायदा घेतात पण वाईटपणाची भीती ठेवतात. एक कटुसत्य, लोक चांगल्या माणसाला वापरतात आणि कडक माणसाला आदर देतात, कारण कडक माणूस सीमा ठरवतो, चांगला माणूस सहन करतो. आठ, उपाय काय आहे?
वाईट व्हायचं का? नाही, हुशार व्हायचं. तुम्हाला वाईट माणूस व्हायची गरज नाही, पण कमजोर चांगला माणूस राहायची गरज नाही. नऊ, चांगुलपणासोबत रिस्पेक्ट जोडा. मदत करा पण स्वतःला तोडून नाही. समजून घ्या पण स्वतःला कमी करून नाही. प्रेम करा पण स्वतःचा अपमान सहन करू नका. दहा, सीमा आखा, बाउंड्री बनवा. तुमचा वेळ अमूल्य आहे, तुमची ऊर्जा अमूल्य आहे, तुमचं मन अमूल्य आहे. सगळ्यांना सगळं देणं थांबवा. अकरा, लोक तुमच्याशी जसं वागतात तसं स्वतःला वागवत असता. जर तुम्ही स्वतःला चीप ट्रीट करत असाल तर लोक तुम्हाला चीप ट्रीट करणारच. जर तुम्ही स्वतःला आदर देत असाल तर लोक लोकांनाही तोच करावा लागेल. इथेच व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटचा मुद्दा म्हणजे तुमचं आयुष्य देखील बदलू शकतो. बारा, सगळ्यांना सगळ्यात मोठा धडा, सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न सोडा. तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही आणि जो सगळ्यांना खुश ठेवतो तो स्वतःला दुःखी ठेवतो. तेरा, शेवटचा कटू पण खरा संदेश. जग तुमच्या चांगुलपणासाठी तुम्हाला बक्षीस देत नाही, जग तुमच्या ताकदीसाठी तुम्हाला मान देत नाही. म्हणून चांगले राहा पण मजबूत राहा, दयाळू बना पण मूर्ख बनू नका, शांत राहा पण दबून राहू नका. हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल, जर तुम्ही व्हिडिओला यात तुमची इमेज बघितली असेल तर हा संदेश इथपर्यंत पोहोचवा. माहिती आहे का? चौदा, लोक तुमचं चांगुलपणा आठवत नाही, त्यांना फक्त तुमच्याकडून काय मिळालं हे आठवतं. तुम्ही एखाद्याला दहा वेळा मदत केली, नऊ वेळा त्याच्या पाठीशी उभे राहिलात, पण एक वेळा नाही म्हणालात आणि काय होतं माहिती आहे का? ती एक नाही त्यांना जास्त आठवते, तुमच्या दहा हो नाही. हे जगाचं सत्य आहे. पंधरा, चांगला माणूस सगळ्यांसाठीच उभा राहतो पण स्वतःसाठी कोणीच उभं राहत नाही. तुम्ही सगळ्यांचे प्रश्न ऐकता, सगळ्यांना समजून घेता, सगळ्यांना आधार देता, पण जेव्हा तुम्ही थकता, जेव्हा तुम्ही तुटता, तेव्हा तुमच्यासाठी कोण उभं राहतं? बहुतेक वेळा कोणीच नाही. आणि तेव्हा समजतं जग तुमच्यावर अवलंबून होतं पण तुमच्यासोबत नव्हतं. सोळा, चांगुलपणामुळे लोक तुमची लिमिट्स टेस्ट करतात. पहिल्यांदा ते छोटा फायदा घेतात, तुम्ही काही बोलत नाही, मग ते थोडा मोठा फायदा घेतात. तुम्ही अजूनही शांत, आणि एक दिवस ते सगळं ओरडबाडत, आणि तरी तुम्ही स्वतःलाच दोष देता, कारण तुम्ही सुरुवातीलाच थांबवलं नाही. सतरा, तुम्ही स्वतःला कमी समजता म्हणून लोक तुम्हाला कमी समजतात. तुम्ही जर स्वतःच्या मताला किंमत देत नसाल, तुमच्या वेळेला महत्त्व देत नसाल, तुमच्या मर्यादांना गंभीर घेत नसाल, तर जग का घेईल? स्वतःचा आदर तुम्ही केला नाही तर कोणी का करेल? अठरा, चांगुलपणामुळे तुम्ही ऑप्शन बनता, प्रायोरिटी नाही. लोक तुम्हाला तेव्हाच आठवतात जेव्हा त्यांना गरज असते. काम झालं की गायब. हे का होतं माहिती आहे? कारण तुम्ही नेहमी उपलब्ध असता. जे सहज मिळतं त्याची किंमत नसते. व्हिडिओ इथेच स्किप करू नका, कारण नंतरचा मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आहे. एकोणवीस, भावनिक माणसं सगळ्यात जास्त जखमी होतात, कारण ते मनापासून जोडले जातात, मनापासून विश्वास ठेवतात, मनापासून देतात आणि समोरचा मात्र गरजेनुसार वापरतो. हाच फरक आहे भावना आणि फायदा यामध्ये.
वीस. उपाय एक, सगळ्यांसाठी उपलब्ध राहणं बंद करा. तुमचा वेळ चोवीस तासांचा आहे, तो सगळ्यांसाठी नाही, तुमच्यासाठी आहे. सगळ्यांचे कॉल उचलणं बंद करा. सगळ्यांना समस्यांमध्ये उडी मारणं बंद करा. तुमचं आयुष्य प्रायोरिटीज करा. व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण नंतरचा मुद्दा महत्त्वाचा आहे. एकवीस. उपाय दोन, लोकांना तुमच्या मर्यादा दाखवा. स्पष्ट बोला, हे मला जमत नाही, हे मी करणार नाही, हे माझ्यासाठी चुकीचं आहे. जे तुमचा आदर करतील ते थांबतील, जे फक्त वापरत होते ते निघून जातील आणि ते जाणं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. उपाय तीन, सगळ्यांना खुश ठेवायचं सोडा. तुम्ही चांगले वागलात तरी लोक तुमच्यावर बोलतील, वाईट वागलात तरीही बोलतील. मग स्वतःसाठी जगा. लोकांसाठी जगलात तर थकता, स्वतःसाठी जगलात तर वाढता. तेवीस. मजबूत चांगुलपणा म्हणजे काय? मजबूत चांगुलपणा म्हणजे दयाळू पण कडक, समजूतदार पण ठाम, शांत पण स्वाभिमानी. जिथे गरज आहे तिथे मदत करा, जिथे अपमान आहे तिथे थांबा. व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण नंतरचा मुद्दा विसरलात की बस. चोवीस. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सगळ्यांना हवं असाल तर कुठेच खास नसता. जे स्वतःची किंमत जाणतात ते जगात किंमत मिळवतात. पंचवीस. शेवटचा आणि जबरदस्त कडू सत्य, चांगला माणूस होणं चुकीचं नाही, पण स्वतःला गमावून चांगलं बनणं हे आत्महत्या आहे. स्वतःला वाचवा, स्वतःला मजबूत करा, स्वतःसाठी उभे राहा. आजपासून एक निर्णय घ्या, मी चांगलं राहीन पण मूर्ख नाही. मी मदत करीन पण स्वतःला तोडून नाही. मी प्रेम करीन पण अपमान सहन करून नाही.